नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीक कृषीच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया की नेमके जीवाणू खतं किंवा जे काही बॅक्टेरिया असतात, फंगस फंगस बॅक्टेरिया असतील, जसं ट्रायकोडर्मा आहे उदाहरण, तर अशा प्रकारचे जीवाणू खतं आपण नेमके द्यायची कोणते असतात, लिक्विड फॉर्म कोणता आहे, कोणता फॉर्म चांगला असतो, कोणता फॉर्म चांगला नसतो. आणि बेसिकली काय आहे की आपल्याकडे ड्रिप इरिगेशन बघा, ह्या शेतामध्ये ड्रिप इरिगेशन नाही आहे ॲक्च्युली, तरी सुद्धा आपण जीवाणू खतांचा कसा उपयोग करू शकतो, कसं आपण आपल्या ऊसाला जीवाणू खतामुळं एक डिफरन्स जो आहे तो कसा आणू शकतो, तर ह्या व्हिडिओत आपण बघूया. ॲक्च्युली सर्वप्रथम काय आहे आपल्याकडे बघा, हे पाण्याची पाट आहे ॲक्च्युली. पण आपलं जे काही इरिगेशनचं पाणी असेल तर ते आपण जवळपास एक पंधरा बारा पंधरा दिवसाच्या अंतराने नेहमी सोडत असतो, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आपली इथं टी आहे, इथे एक आपण बॅरेल ठेवलेलं आहे. ॲक्च्युली ह्या बॅरेलला नीट बघितलं दोनशे लिटरचं जवळपास बॅरेल आहे, आता सध्याला मोकळा आहे, त्याच्यामध्ये आपण काय सोडलेलं नाही आता लगेच. ह्याला आपण काय केलेलं आहे फक्त की असे दोन जे आहेत हे छोटे होल केलेले आहेत, पांढरं दिसतंय. ॲक्च्युली परवा एक छोटं ह्या साईडला पाणी झालं तर आपण जीवाणू खत वापरले, तसं जे एक टाल्क पावडर बेस आहे आपल्याकडं तो वापरला आपण, तर तिथं असं पावडर पडत जाते. ह्या पावडरवरून पण ओळखू शकता की कुठं जीवाणू खत आपली गेली कुठं नाही, कारण पांढरा कलर कंटिन्युअसली ह्याच्यामध्ये राहत असतो. तर एक उदाहरण आहे की आपण परवा आपण रूट मॅजिक एक वापरलं होतं, हे टाल्क पावडर फॉर्म्युलेशन आहे. तसं आपल्याकडं डेक्स्ट्रोज जे आहे ते सुद्धा उपलब्ध आहे. ॲक्च्युली क्लच पुढे असते, तर हे आपण परवा ह्याच्यामध्ये सोडले होते ॲक्च्युली. तर आपल्याला काय करायचं थोडक्यामध्ये म्हणजे की जीवाणू खतं वापरताना फक्त एक बॅरल आपल्याला महत्त्वाचा आहे की ज्याला एक छोटंसं एक दोन होल तुम्ही ह्याच्यामध्ये पाडू शकता. आणि ह्याच्यामध्ये सर्वप्रथम काय करायचं आपल्याला की दोनशे लिटर पाणी तुम्हाला काय करायचं त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बरेच प्रॉडक्ट जे असतात, आता बऱ्याच वेळा लोक काय करतात की दोन दिवस चार दिवस त्याला प्रॉडक्टला काय करतात पाण्यात ठेवतात, तर तसं काही गरज नसते, फक्त डिपेंडिंग ऑन क्वालिटी आहे की कसं कुठलं प्रॉडक्ट कसं आहे. आता जर लिक्विड स्वरूपात तुम्ही जर जीवाणू खत वापरत असाल, जर तुम्हाला तितका वेळ नसेल की त्याला मल्टिप्लाय करायला, तर तुम्ही काय करू शकता की जे जीवाणू आहेत त्याचं थोडंसं जास्त क्वांटिटी वापरू शकताय. जसं उदाहरण नॉर्मली आपण दोन लिटरचा डोस सांगतो, पाच लिटर वापरू शकता. पाच लिटर जर तुम्ही डिरेक्टली दोनशे लिटर पाणी भरून त्याच्यामध्ये जर पाच लिटर तुम्ही सोडून दिलं तरी ते बऱ्यापैकी आपल्याला काय आहे सफिशियंट होतं. म्हणजे आता जवळपास एक एकराच्या प्लॉटसाठी आरामात तुम्ही पाच लिटर वापरू शकता. पण जर समजा तुम्हाला कॉस्टिंग जास्त वाटत असेल, तुम्हाला दोन लिटर सोडायचं आहे, तर तुम्ही काय करू शकता, दोन लिटर तुम्हाला लिक्विड आणायचं आहे ॲक्च्युली. ते लिक्विड जे आहे ते एक वीस लिटर पाण्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये एक किलो गूळ, पाचशे चार पाचशे ग्रॅम तुम्हाला बेसन पावडर त्यात टाकायची, मिक्स करायचं व्यवस्थित आणि एक दोन दिवस ठेवायचं. दोन दिवस ठीक आहे, चार पाच दिवस असं काही ठेवण्याची गरज नाही आहे. बऱ्याच वेळा लोक असं सांगतात, पण जर तुम्ही प्रॉडक्टच चांगला वापरत असाल, त्याच्यामध्ये ज्यामध्ये सी एफ जास्त आहे, तर तुम्हाला असा काही प्रॉब्लेम नॉर्मली येत नाही. आता बऱ्याच वेळा आपण टाल्क पावडर वापरतोय. टाल्क पावडरचे बरेच बेस आहेत. हा एक प्रॉडक्ट आहे आपला रूट मॅजिक नावाने. तर हे जे आहे हे टाल्क पावडर फॉर्म्युलेशन आहे. डेक्स्ट्रोज पण आहे, डेक्स्ट्रोज पण आता चालू केलं आहे आपण, पण डेक्स्ट्रोजपेक्षा टाल्क पावडर नेहमी काय असतं, चिपर असतं, म्हणजे कमी स्वस्तात मिळतं टाल्क पावडरचं प्रॉडक्ट. त्यामुळं मग आपण काय करणार आहे, डायरेक्टली तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटंसं वीस लिटरची बादली घ्यायची. त्या बादलीमध्ये तुम्हाला हे पूर्ण पुडा ओतायचा आणि त्याच्यामध्ये बरोबर एक दहा ते पंधरा लिटर तुम्हाला पाणी घालून त्याला जवळपास एक दोन दिवस तुम्ही त्याला भिजवत ठेवायचं आहे. दोन दिवस भिजवत ठेवल्यानंतर मग तुम्ही त्याचा उपयोग जो आहे तो तुमच्या डायरेक्टली शेतामध्ये करू शकता. डायरेक्टली दीडशे एकशे ऐंशी लिटर याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि जे पंधरा वीस लिटर जे काही कॉम्बिनेशन आपण बनवलेलं आहे, फॉर्म्युलेशन बनवलं आहे, ते हा डायरेक्ट टाकू शकता. अजून चांगले रिझल्ट जर तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहिजे असतील तर तुम्ही ते जे पंधरा दहा पंधरा लिटरचं जे आपण द्रावण तयार करणार आहे त्या द्रावणामध्ये तुम्ही गुळाचं जे पाणी आहे की एक किलो गुळ आणि बेसन पावडर एक चार पाचशे ग्रॅम असं सुद्धा टाकून थोडे बॅक्टेरिया वाढवून तुम्ही सोडू शकता. पण त्याशिवाय अजून एक दुसरा जो फरक आहे तो म्हणजे डेक्स्ट्रोज फॉर्म मधला. डेक्स्ट्रोज फॉर्म मधले जे काही जीवाणू असतात थोडक्यात, तर तुम्ही डायरेक्टली त्याला काय करू शकता, पाण्यामध्ये टाकून डायरेक्टली त्याचा उपयोग करू शकता. म्हणजे थोडक्यात काय, डेक्स्ट्रोज पावडर आणलं, डायरेक्टली दोनशे लिटर पाणी केलं, त्याच्यामध्ये डायरेक्ट डेक्स्ट्रोज टाकलं, पूर्ण मिक्स केलं, कारण विरघळते पूर्ण शंभर टक्के. आणि तसं करून तुम्हाला काय करायचं, ते ह्यातनं अशा प्रकारे सोडून द्यायचं. आता हे जे जीवाणू खत आहेत वेगवेगळी, तर ते कस ते देताना काय प्रॉब्लेम होऊ शकतात बऱ्याच वेळा सांगतो. बऱ्याच वेळा काय असते, शेतकऱ्यांना खूप गडबड असते, त्यामुळे काय करतात, डायरेक्ट पाटावर पाणी चालू करायचं आणि मग नुसता प्रॉडक्ट जो आहे तो काय करतात ते टाकून देतात. पण तसं न करता जर तुम्ही एक दोन दिवस त्याला ठेवून जर सोडत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. बऱ्याच वेळा लोकांना बघितलंय ते अंडी टाकतील, त्याच्यानंतर कोणी दही टाकेल, ताक टाकेल. तर असं काही विशेष खरंच गरज नाही आहे की दही ताक वगैरे असं काही टाकण्याची. फक्त जे बॅक्टेरिया असतील किंवा जीवाणू असतील तर ह्यांना नॉर्मली गुळ आणि बेसन हे सगळं चांगलं कॉम्बिनेशन आहे. भरपूर आपण कचरा टाकून काय करतोय की आपले जे जीवाणू आहेत त्यांना वाढू देत नाही ऍक्च्युली. जर तुम्ही अचानकपणे त्याच्यामध्ये दही ताक असं काही टाकत असाल तर पीएचचा प्रॉब्लेम येतो, सामूचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे बॅक्टेरियाची संख्या कमी जास्त होऊ शकते. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नॉर्मली असं काही करताना तुम्ही काय करू शकता, थोडं वेगवेगळे जे आपले बॅक्टेरिया आहेत, स्पेशली बॅक्टेरिया असतील तर एका सेटमध्ये घ्या, एका बदलीमध्ये वेगळे घ्या, जर फंगस असतील तर एका बदलीमध्ये वेगळे घ्या. स्पेशली ट्रायकोडर्मा वापरताना नेहमी ट्रायकोडर्मा नेहमी वापरताना तो सेपरेटच तुम्ही भिजवायला टाकला पाहिजे कधी पण. पण जर तो तुम्ही डायरेक्टली परत एनपीकेच्या बॅक्टेरियात मिक्स केला आणि जर त्याला दोन दिवस असंच ठेवलं तर काय होणार की जे बॅक्टेरिया आहे त्या बॅक्टेरियावर ट्रायकोडर्माचा प्रभाव होतो आणि ट्रायकोडर्मा काय करतो थोडक्यात जास्त नाही पण पंचवीस तीस टक्के खाऊ शकतो बॅक्टेरियांना थोडक्यात. त्यामुळे हे टाळा. एनपीकेचे बॅक्टेरिया सोडोमोनास असेल हे एकत्रितपणे तुम्ही घालू शकता, बॅसिलस सुद्धा एकत्र घालू शकता. पण ज्यावेळी ट्रायकोडर्मा वापरता तो नेहमी बाजूला ठेवा. मी सोडताना नेहमी ट्रायकोडर्मा बाजूला ठेवतो. त्यानंतर मेटारेझम, बिवेरिया आणि व्हर्टिसिलियम हे एकत्र चालतात. त्याशिवाय आपण अँप्लोमॅसिस वापरतो बऱ्याच वेळा वेळा अँप्लोमॅसिस असेल, हिरसुटेल असेल, तर ही जे जीवाणू आहेत किंवा फंगस आहेत थोडक्यात, तर हे वापरताना सुद्धा ही बेसिक काळजी आपण घेतली पाहिजे की कसं आपण वापरतोय. बऱ्याच वेळा जर ऍप्लिकेशनच तुम्ही चुकीचं करत असाल तर तुम्हाला रिझल्ट सुद्धा पाहिजे तसे येत नाही. आता ह्या प्लॉटला फक्त आपण एक आळवणी केली होती पहिल्या स्टेजला, त्याच्यामध्ये आपण पाच सात प्रकारचे जीवाणू वापरले ऑलरेडी. तर तुम्ही ग्रोथ बघत असाल पानाची, पानं कशी हिरवेत बघा. त्याशिवाय मी सांगण्यासारखं म्हणजे काय, फुटवे आपल्याला मोजायची मोजूपर्यंत बास होतील एवढे फुटवे आपल्या ह्या ऊसामध्ये आलेले आहेत. त्यामुळे स्पेशली काय असं फुटव्यांसाठी आपल्याला करायला लागलेलंच नाही आहे. फक्त एक छोटा डोस झाला आहे ह्या पिकाला, अडीच पावणे तीन महिन्यानंतर छोटा डोस आपण एक खताचा दिलाय, खूप जास्त नाही, थोडासा. ठीक आहे. तर आणखी काय आपल्या शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये टाका आणि हा व्हिडिओ जेवढा पॉसिबल आहे तेवढा शेअर करा. धन्यवाद.